राम राम मंडळी, राम राम. नृत्य नाट्य संगीते सकळ ब्रह्मांड डोलते, नृत्य नाट्य संगीते सकळ ब्रह्मांड डोलते. लाख लाख डोळ्यांवरती कलाकारांचं राज्य असतं, लाख लाख डोळ्यांवरती कलाकारांचं राज्य असतं, परंतु स्वतःच दुःख विसरून तुम्हाला रसिक मायबापांना हसवणं आणि रडवणं हेच आम्हा कलावंतांचं काम असतं. असो, आपली ही मराठी भाषा आहे, बोलू तशी बोलवता येते या आणि बोलू तशी बोलवता येते या. एखादा जर शब्द आम्हा कलावंतांच्या तोंडातून फसला तर तो उदाहरणार्थ कारणाने माफ करा. हीच प्रथमतः रसिक मायबापांच्या चरणी नतमस्तक होऊन नम्र विनंती. जवळजवळ गावची यात्रा कोरोनाच्या काळामध्ये चार पाच वर्ष झालेली नाही. यंदा गावची यात्रा कशी तरी पार पाडायची आहे, पण आमच्या जीवा भावाच्या मित्र आणि आमचे गुरु हरिभक्त पारायण निंबा महाराज हरिभक्त पारायण निंबा महाराज बांगर जुन्नरकर यांना आवाज देऊन देतो आणि पुढील कार्यक्रमाचं नियोजन करतो. अहो विनोद सम्राट निंबा बांगर देवकर.
राम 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 राम.
राम राम महाराज.
कस काय चालेल सागर बोराडे?
अति आनंदात आ
सागर, अरे विकास कुणाचा चांगला व्हावा, त्याच्या पाठीमागे आपलं चांगलं होईल ही माणसाने मनात इच्छा बाळगली पाहिजे, आहे की नाही?
आपलं बाबा बाळगली पाहिजे आहे.
अरे मी तर अल्पमती विना काही वर्ण तुमचे गुण, मी तर अल्पमती विना काही वर्ण तुमचे गुण, उदक तारीले पाषाण हे महिमान नामाचे, हे नाम घेऊन तुमच्यापर्यंत आलो, असाच नामाचा आनंद लुटा.
गुण गुण असं ना. बरं बांगर साहेब, सध्या तुमचं कसं काय चालू आहे?
आ हे बघा आता काय चालायचं आहे बाबा, सध्या हा कोरोनाचा काळ गेला आहे की नाही?
हा हा कोरोनाचा काळ गेला, हा
आणि मग किती करोड आमच्या जनता गेली, किती फार मोठं दुःख होतं, रोग होता तो गेला.
कोरोना अब्ज जनता गेली गेला.
आता सध्या चांगले दिवस आले.
पण बांगर साहेब, तुमचं एवढं मोठं शिक्षण झालं, जुनं शिक्षण, त्याची म्हण आहे जुनं ते सोनं.
आ हा मग काय जुनं शिक्षण आता, बरोबर आहे, बरोबर आहे.
सध्या शिक्षणाचा उपयोग काय केला तुम्ही कोरोनाच्या काळामध्ये?
अरे बाबा कोरोनाच्या काळामध्ये माझं शिक्षण भरपूर असल्यामुळं त्याचा फायदा असा केला का या पुणे जिल्ह्यामध्ये कोरोना कसा आला त्याचा शोध या पठ्ठ्याने लावला.
हा बरोबर. म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये कोरोना आला कसा याचा शोध तुम्ही लावला.
मग काय आता मला सांग, तुझा भाऊ शिकायला कुठं होता रे?
कसा लावला? हा अमेरिकेला की होता ना.
होत का नाही अमेरिकेत? हा, मग त्याला कोरोना झाला, त्याचं पॉझिटिव्ह निघालं, त्याला का तिथं ठेवणार आहेत का नाही?
बरोबर आहे. अजिबात नाही बांगर साहेब, कोरोनाच्या काळामध्ये काय लोकांनी हाल अपेक्षा काढली. अहो दहा रुपयाला गायच्या भेटायची ती सत्तर आणि ऐंशी रुपयापर्यंत गेली होती.
अरे बाबा, हा, अरे बाबा खूप महागाई वाढली होती. मग मला सांग, तुझ्या भावाला कोरोना झाला, झाला का नाही?
झाला नाही झाला ना बांगर साहेब.
मग
ओ बांगर साहेब झाला की.
हा हा एक महिना पलटून गेला. तुझ्या भावाचा कोरोना तुझ्या बापाला झाला, झाला का नाही?
ओ नाही ना झाला बांगर साहेब.
झाला मग.
झाला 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 की.
दोन महिने पलटून गेले.
दोन महिने पलटून गेले.
तुझ्या बापाचा कोरोना तुझ्या आईला झाला, झाला का नाही?
ओ नाही ना.
झाला मग.
झाला झाला.
ते चार महिने बाबा पलटून गेले.
हा पलटून गेले.
तुझ्या आईचा कोरोना तुझ्या बहिणीला झाला, झाला का नाही?
हा नाही ना झाला.
झाला मग.
झाला की.
अजून बाबा पाच महिने पलटून गेले.
बरं बांगर साहेब, मी तुम्हाला आता विचारतो.
हा अरे बाबा, तुझ्या बहिणीचा कोरोना पुणे जिल्ह्याला झाला, झाला का नाही?
आ नाही झाला की.
झाला मग.
झाला की बांगर साहेब.
हा आणि मग हा
हा बांगर साहेब, मी तुम्हाला आता विचारतो, माझ्या बहिणीला कोरोना अख्ख्या पुणे जिल्ह्याला झाला.
हो हो विचार
हा बरोबर. माझी बहीण काय अख्ख्या पुणे जिल्ह्याला मुक्क वाटत होती का?
चालायचं विकास. अरे अशी काय मित्र जमा झाल्यावर विनोद निर्माण होतो.
विनोद निर्माण होतो.
पण हे बघ बाबा, हा काय झालं?
पण बांगर साहेब, माझं उलट झालं. दारूत रंगला त्याचा प्रपंच भांगला.
अरे बाबा, दारूसाठी अख्खा देश खलास झाला.
असे जीवन असेल तर मेलेले बरे, असे जीवन असेल तर मेलेले बरे.
वा क्या बात है. हा हा
पिऊन पिऊन देह झाला माझा खराब, माझ्यात आहे शराब, माझ्यात आहे शराब, अंतर गुलाब बुका यांनी ताटी माझी सर्वा.
हा अरे वा, खरं का?
पण बांगर साहेब, मात्र उधळाची फुलं त्या राबणाचा विसरून उधळा.
आ सकाळ हल्ला, फुलं सुद्धा दारू हल्ला.
बांगर साहेब, दारू ही वाईट आहे, त्यामध्ये नऊ साताचा अर्क आहे,
हा दारू ही वाईट आहे, त्यामध्ये नवसागराचा आरक आहे.
बनवणारा धूर्त आहे आणि पिणारा मूर्ख आहे.
हा अगदी बरोबर,
म्हणून म्हणतो समाज आणि मायबाप हो, दारूपासून सावधान राहा.
खरंय खरं. हे बघ विकास, आपण जमलो दोघे जण मित्र, दोघांनी काय यात्रा पार पाडणार नाही.
काय झालं बांगर साहेब? तो गेला मित्र, पडायची नाही.
कंपनीचे छोटे मालक आले, विठ्ठल शिंगाडे त्यांना बोलून घेतोय बाबा.
छोटे मालक ते आवाज.
अहो विठ्ठल शिंगाडे, कस काय चालेल विठ्ठल शिंगाणे बरं आहे का?
बरे बाबा बरे. देह काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे?
अरे वा, काय नाही बाबा, जीवनात माणूस
आल्या जन्मी माणसाने चांगलं वागलं पाहिजे.
अगदी बरोबर आहे, बरोबर.
जरी आपल्याला एखाद्याचं चांगलं नाही करता आलं तरी वाईट करता कामा नये, आहे का नाही?
हा नाही नाही बरोबर आहे, चांगलं करा, वाईट नाही करायचं.
परंतु आजकाल या कलियुगामध्ये पावसाळ्यात उन्हाळा पडायला लागला आणि उन्हाळ्यात पावसाळा पडायला लागला.
हा हा हे बघा बाबा, ज्याच्या हाती कला तो निराळा. आता ते ईश्वराच्या हातात आहे, आपल्या माणसाच्या हातात आहे का?
अरे जोडीदार, अरे काल येता येता मोकार पाऊस
अरे बाबा भयंकर पाऊस, पण तालुक्यामध्ये गाव आदर्श म्हणला पाहिजे. आ आ
खरं आहे बांगर साहेब, आदर्श गाव म्हटलं पाहिजे.
अहो तुम्ही रात्री आल्यापासून कसं नियोजन, कशी सेवा आहे का कुठं गडबड गोंधळ?
म्हटलं पाहिजे, बरोबर आहे. एक
अजिबात नाही.
असं गाव भेटलं पाहिजे.
बरं बांगर साहेब, विठ्ठल महाराज, तुमचं कसं काय
आ
अरे काय सांगायचं जोडीदार बाबा, अरे रात्री मोकार पाऊस झाला आणि या पावसामुळे या थंडी गारठ्यामुळे मोकार विचित्र स्वप्न पडायला लागले रे.
चालू आहे? पाऊस झाला, विचित्र स्वप्न पडायला लागली,
अरे साडेचारला स्वप्न पडलं,
शाळेत स्वप्न पडलं, थंडी मोकार,
अरे थंडी मोकार, या कुशीवर त्या कुशीवर त्या कुशीवर या कुशीवर
या कुशीवर न त्या कुशीवर, या कुशीवर न त्या कुशीवर,
त्या कुशीवर सपनात सपान आलं.
आणि मग
स्वप्न स्वप्न आलं बांगर साहेब.
काय म्हणतो?
सपनाने जसं मला उचललं तसं मला संडासाच्या घाणीतच नेऊन टाकलं.
हा म्हणजे तसं
बांगर साहेब, स्वप्न अवघड होत.
मग तसं तुम्हाला स्वप्न पडलं, उचललं आणि संडासाच्या घाणीत टाकलं.
तिथलं सपान तुझ्याकडे आलं, तुझ्या भावाचा जवळचा लहानपणीचा मित्र
बरोबर आहे,
खरं
आहे का नाही,
बरोबर आहे.
आहे,
हा मग तू तिकडून स्वप्न उडालं.
तुझ्याकडे आलं आणि तुला जर
तुमच्याकडे आलं, तुमच्याकडे स्वप्न.
बर
आणि तुला जर सपनाने उचललं तसं तुला साखरेच्या पोत्यातच देऊन टाकलं रे,
हा यायला काय माझं भाग्य म्हणावं लागत, मला उचललं आणि साखरेच्या पोत.
साखरेच्या पोत्यातच देऊन टाकलं.
मालकरी माणूस आहे ना त्याच्यामुळं.
आईला म्हणतात उजाळाने बाकी आता अर्धी चिंता भरली.
खरं आहे.
आईला का मग चांगलीच गोष्ट आहे बाबा.
आणि मला लय वाईट वाटलं रे.
काय झालं बाबा?
अरे म्हटलं मला संडासाच्या घाणीत आणि माझ्या मित्राला साखरेच्या पोत्यात, दुःख वाटलं.
हा बरोबर आहे, दुःख वाटलं. हा तिथलं स्वप्न निघून गेलो.
तिथलं सपान निघून गेलं, तू त्या साखरेच्या पोत्यातून उठला,
हा मी त्या साखरेच्या पोत्यातून उठलो
मी सकाळी सकाळी मी त्या संडासाच्या घाणीतून उठलो.
सकाळी सकाळी हा
आणि तुम्ही त्या घाणीतून उठले संडासात.
आणि जोडीदार आपण जीवा भावाचे लहानपणीचे मित्र एकमेकांना कडकडून भेटलो.
जिव्हाळ्याचे मित्र बाबा आलिंगन दिलं प्रेमाने.
काय सांगायचे जोडीदार, तू मला चाटेल.
बऱ्याच दिवस भेटले नसती,
हा बरोबर, तू कशाला बोलतोय? मी बोलतोय ना, तू जाग्यावर गाड तिकडं. हा बोल बाबा.
अरे जीवा भावाचे मित्र असल्यामुळे आपण एकमेकाला कडकडून भेटलो,
अरे बाबा जीवा भावाचे मित्र आपण.
भेटले की
तुला सांगितलं गपचूप राहे, मधीच शेंडा फुटतोय का?
कडकडून भेटलो. तू मला चाटेल, मी तुला चाटेल.
हा बच्चन मारला तुझ्या. हा मी त्या मी तुला घाणीतून चाटायला लागला.
हो बावकर साहेब, हा तसं नसल झालं ते. तुम्ही ज्या वेळेस दोघं जण कडकडून भेटले, किती दिवसांना भेट झाली?
आनंदाच्या भरात
कोरोनाच्या काळात तुम्ही दोघे जण वाचल्यानंतर कडकडून भेट घेतली. तुम्ही तुम्हाला तो तुम्हाला चाटत असेल आणि तुम्ही त्याला चाटत असेल, तो तुम्हाला चाटत असेल, तुम्ही त्याला चाटत असेल, खरं आहे का नाही? ताटासाठी
माईचा चिंपटराव मारला ह्याच्या. बरं विठ्ठल, अरे ती बिघड आणि काम बिघड
हाय का नाही आपला चौथा मित्र किसन लांगी, पैशावाला माणूस आहे बाबा,
कोण? बाबा बरं. अहो
लवकरात लवकर बोलून घेतलं पाहिजे.
लांगी सर, हो किसन दादा येते ना आता, येते.
अरे राम राम मित्रा, राम राम. कसं काय चाललंय बाबा तुझं?
राम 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 राम. काय सांगायचं मित्रा,
काय झालं बाबा?
अरे काल पोलिसांनी मला बेदम मारलं.
अरे अरे तुझं तोंड लय सुचलंय रे, काय पोलिसांनी मारलं काय तुला?
काय म्हणतो?
काय सांगायचं मित्रा, सरकारी नाही का स्कीम काढली.
हा झाडे लावा झाडे जगवा. आज आठ दिवसापूर्वी आपल्या गावामध्ये स्कीम आणली होती सरकारने.
हा
अरे हा ग्रामसभेमध्ये, आणि चांगली स्कीम होती, मला आवडली होती ती स्कीम.
ग्रामसभेमध्ये विषय झालेला बावकर साहेब.
केस पडला त्या स्कीमवर.
अरे काय बाबा असं झालं काय बाबा? अरे झाडे लावली तर आपल्याला चांगला ऑक्सिजन मिळतो.
मी पाच पन्नास झाडं लावली,
बरे गाव गावाच्या नावाने तूही पाच पन्नास झाडं लावली, गावाने लावली म्हणून तूही झाडं लावली.
पाच पन्नास झाडं लावली मी लावली.
बरं मित्रा मग
अरे पोलिसांनी उचललं, डायरेक्ट पिंजऱ्यात टाकलं,
आणि तिथं डायरेक्ट
नाही मला काय म्हणायचं, सत्कारासाठी नेला असेल
लय मारलं मला.
सत्कारासाठी न्यायला असेल तुला
अरे सत्कार काय
पोलिसांनी मग
पोलिसांनी.
याचं?
सत्कार नाही, नेमकं काय झालं किसन दादा?
अरे मरणाचं मारलं राव.
पोलिसांनी चौकीला नेलो.
हा लय मारलं इथं शिंगाडे
बरं तू मला सांग, झाडे तू लावली, गावाने झाडे लावली, तुला पोलिसांनी मारलं रे, पण तू झाडं लावली होती कशाची?
गांजाची.
यायला लेका तुला सोडायला नाही पाहिजे, तिकडं फाशी द्यायला पाहिजे.
हराम
अयो काय झालं?
हरामखोर.
ए विकास शाईला, हे गबल, हे काय रे शाईला काय झालं? शॉर्ट सर्किट झालं काय? हे लाडू खातो का रे? लाडू नको. जिलाबी खातो का? जिलाबी. पुरी भाजी खातो का? नको. मग एक काम कर, नंबर वन आहे, देऊ का थोडी?
तुला
यायचं सारखं मुताड प्यायचं. अरे अख्खा देश गेला. माणसाला बदलायचं असेल तर हा वाण बाजूला टाकला पाहिजे. हा तुम्हाला दारू सोडून काही सुचत नाही. इकडे या. हे बघा मित्र, रात्र थोडी आणि सोंगे फार हाय की नाही?
सोंगे बाहेर.
आता कार्यक्रम बघायला जाऊ आपण.
बरं बावकर साहेब, कार्यक्रम बघायचा म्हटलं तर जायचं कोणत्या ठिकाणी?
हा हे बघा, आज तुम्हाला सांगतो कुठे जायचं म्हणजे माझ्या नजरेसमोर सुंदर असा उत्कृष्ट कार्यक्रम आहे.
हा हा असं ना?
हो हो, वाघेश्वर कला नाट्य मंडळ धुमाळवाडी व शिंगरवाडी, आणि तोच कार्यक्रम काय गावाचं?
हा शिंगरवाडी. हा
गोहे खुर्द
नाही नाही गावाचं
माझगाव.
माझगाव, माझगाव एक या ठिकाणी तो कार्यक्रम मुक्कामी आहे.
माझगाव एक
त्या ठिकाणी जाऊ, कार्यक्रमाची रूपरेषा बघू, आवडलं तर चला निघायचं.
हा घेऊन जाऊ. पण बांगर साहेब त्या ठिकाणी गेल्यानंतर ही पोरं सर्व नवीन आहेत.
हा हा ए पोरांनो, तुम्हाला सांगतो तिथं गेलो कार्यक्रमाची माणसं असतात, जरा वजनामध्ये पैसे पाणी आणलेत ना, बोलायचं नाही व्यवस्थित, शब्द हत्यार असतो.
हा शब्द आदर आहे.
हा माणसाने व्यवस्थित बोलायचं. चला निघायचं, या माझ्या मागे या.
निघाय. काय झालं बांगर साहेब?
तुम्हाला ऐका, तुम्हाला कार्यक्रमाचा ठिकाण माहिती नाही, तुम्ही गावाकडे राहणारी माणसं, आम्ही पुढाऱ्यात फिरणारा असा ह्या लोकांसारखा माणूस, मला सगळी माहिती आहे.
नाही माहिती. खेडेगावची माणसं. बरोबर आहे, बरोबर आहे.
हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, दर्शन दे काल्या
हा ए लक्षात घे की.
आपल्यासारखी माहिती कोणाला नाही. इथं काय आहे माहिती का?
बांगर साहेब आपण दोन चार ठिकाणी दर्शन घेतलं, पण हे महत्वाचं ठिकाण कोणतं आहे?
हा हा अरे बाबा, हे ठिकाण म्हणजे गाडगे बाबा स्वच्छता.
अंगात
मग आपल्यासारखी माहिती कोणाला नाही. हे बघा, हे देवस्थान लय कडक आहे.
हा
याला म्हणजे लोटांगण घालून महाद्वारी, कान धरून नाचे गरुड पायी.
शाबास.
दंडवता घ्या, दंडवता घ्या, कडक देवस्थान आहे. अंग आज
ओ बांगर साहेब, आता हे देवस्थान लय महत्वाचं आहे का?
हा हा मग हे लय मोठ्याच आहे.
नवस पूर्ण होतो ना?
नवस म्हणजे सगळी मनकामना पूर्ण होईल. हे काय आहे माहिती आहे का?
हा
हे पुरुषासाठी संडास आहे.
अरे काय नालायक माणसं आहे रे.
हे बघ इथं, अरे बाबा आता मुद्द्याच्या ठिकाणी आलो, त्या बायांना आवाज देतो आहे का कोणी?
हा
हा बाईच घर आहे का? उलटच बोलतोय. आय वाड्यात बाई आहे का?
आता बोला की बांगर साहेब.
हा बोलतो, तू कशाला मध्ये मुसमुस मुंगसा सारखा करतो? ओ हाय का कोणी वाड्या?
ए विकास, शाईला बाईला आवाज दिला तर बाई आले नाही, कुठे गेले?
काय झालं बांगर साहेब? ओ बांगर साहेब, हा बाईला आवाज यायचा म्हणलं तर कसा? हा त्यालाही बाईचा शब्द लागतो.
बाईला मी काय कुत्रीला झालो का? वर हा हॅलो, हो बाई, हो बाई.
आता मी पाहिलं होतो का?
विकास,
हो
तमाशाली लोक वजनदार असतात आतमध्ये ना.
हा, साध्या माणसाला विचारणारी नाही ती लगे लगे थोडा वजनात आवाज टाकायची.
हे बघ, राव रावटीमध्ये काहीतरी.
अरे गडबड असेल थोडी राव.
हा शाळेला लोक पण आपल्याकडे पाहुणे आले कार्यक्रमाच्या संदर्भात मध्ये त्यांनी विचार केला पाहिजे.
हा पण
अहो बाई,
ओ बांगर साहेब, बाई काय म्हणते?
काय झालं? काय म्हणते?
विचार काय आहे तुमचा?
विचार म्हणजे गाढ व्हावं, अर्थाचा गैर अनर्थ करून घेऊ नका.
हा हा
बाई मगाच्या धरून जोड्यानी मारती, जोड्यानी, शब्दरूपी जोडा.
खरं आहे, पण बाईला तुम्ही त्या शब्दरूपीमध्ये वाण मारा.
हा वाहन मारतो, बाईला उत्तर देतो. बाईला गाण्याच्या टुकने आपला अपमान केला. हा
बाईला म्हणा आम्ही कमी नाही,
हा मला भरला तुझा वार ग.
शाबास.
बाई घाबरली आता माझी. हे गाणे गाण्याची हरकत काढली ना, हसक्यानं बाई कमी झाली.
वजन.
मला भरला तुझा वार, तुझा उमेदवार ग, तुझ्या एक मतासाठी माझं झाली
शाबास बांगर साहेब, याला म्हणतात फकडे.
जेव्हा जेव्हा बघतीस तू माझ्याकडे,
काय झालं बांगर साहेब?
बघ गाई बाई आता थांबली का नाही, घाबरली का?
थांबली थांबली, याला म्हणतात वजन.
हा बोलतोय मी. हो नमस्कार. हो बाई.
नमस्ते.
बाई मला एक सांगा, ही कंपनी तुमचीच आहे का?
चार्जर नाही ना, पण चार्जर कोणतं चार्जर
हो, ही आमची एवढी मोठी कंपनी आहे.
बरं मला सांगा, या संस्थेमध्ये किती कलाकार आहेत?
नसेल अजून.
पाहुणा, फार मोठी संस्था आहे बघा आमची.
हा असं आहे का?
थांब, मी बघून आलो तर मी बघून आलो तर.
हो का? तुमची संस्था चांगली आहे म्हणूनच आम्ही तुमच्याकडे आलोय.
असं ना?
पण मला कार्यक्रमाची काही सुपारी कळत का नाही? काय आहे बाबा?
हे बघा पाहुणा, आमची सुपारी फार मोठी आहे, कारण आमचं कलाकार तेवढं आहे.
हा
माझ्या सात आठ मुली आहेत, सगळ्या क्लास केलेल्या मुली आहेत माझ्याकडे.
हा असं ना?
हो, हे सगळे आमचेच माणसं आहेत.
बाई किती मुली म्हणते
बऱ्याचशा मुली आहेत म्हणजे नऊ दहा, आणि मुली सुंदर आहेत, कार्यक्रमात चांगले आहे.
असं ना?
हा बरं बाई, हे बघा, टाकायला जायचं डोका मागं गाडगा ठेवायचं, आम्ही रोकड बोलणारी माणसं आहे.
बरोबर बोलू द्या.
मला सांगा, तुम्ही थोडक्यात आम्हाला एक दोन गाणी ऐकावा, त्याच्यावरून म्हणून आम्ही
बरोबर.
ओ बांगर साहेब थांबा, मला बाई.
बाई हा?
ओ बाई मला एक सांगा, तुमची वय किती?
का हो? अगं बाई, माझी वय? अहो मी सोळा वर्षाची.
अरे ठीक आहे, बाई म्हणते सोळा वर्षाची वय आहे माझी. बाय वय लपवते बरं का, खोटं सांग.
बांगर साहेब बाईची वय सोळा वर्षाची नाही, बाईची वय आहे ऐंशी वर्षाची. ऐंशी वर्षाची असून म्हातारी, ऐंशी वर्षाची असून म्हातारी सांगती या वय सोळा. बांगर साहेब ऐंशी वर्षाची असून म्हातारी सांगती या वय सोळा.
खोट काय म्हणतात
आंधळा मारतो डोळा.
आहे ना? अरे बाबा, हे कोणाचं काम नाही गायनाचारी करायचं म्हणलं. बरं जाऊ द्या, नाही नाही नको रे नको.
जमलं तर बघू म्हटलं.
बाई, आम्हाला चार दोन गाणी ऐकू द्या, म्हणजे कार्यक्रमाची रूपरेषा कळत नेमकं काय आहे बाबा.
बोला. असं ना? काय हरकत नाही.
हे बसून घ्या चला.